वाला वालातून रस्ता काढला मी.
रस्ता माहित आहे, मग येऊ नका ना.
हा ना, रस्ता बाई चुकला आम्ही, कुठे पण भटकता. सो मित्रांनो, आज फ्रेंडशिप डे आणि आम्हा माझ्या मित्रांना मी आलोय जंगलात घेऊन. हे बघ, तरी मोबाईल घेतलाय हातात, डोंगर लागले तरी को.
चांगला बोले.
सो गाईज, क्लायमेट बघा, इथून बादशाह दिसतोय माची आंब्याची इथे आणि व्ह्यू बघा बाई बादशाह.
वरती नाही पोचलो अजून.
नाही रे, माची आंब्याची इथे बसला बाई.
मग तू मागे पोचला पोचला.
गाईज, तुम्ही मला एवढा सपोर्ट केला ना बाई, एवढा कोण प्रेम करतोय का रे बाई? अरे सात महिन्यात तेरा हजार सबस्क्राईब कंप्लीट. तुम्हाला हे बघ इथून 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 thank you. या नाही वाढणार, कवर काढलं त्यासाठी. इथून व्ह्यू बघा, बादशाह व्ह्यू.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन युट्यूबच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच ब्लॉगमध्ये. चला तर गाईज, श्रावण सोमवार दुसरा चालू आहे आणि आम्ही आता चाललो भीमाशंकरला पाय पायी. आपली पलटण हे बघा, हा पलते हे बाय. चा आता आपला ड्रायव्हर हा ये बाबा ये ये बा ये बा ये एक आपल्यासोबत आहे. चला गाईज, ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा, पुढे गेलो भेटू. सो गाईज, समोरचा डोंगर बघताव का, तो आपल्याला चढून जायचे पलीकडे आणि त्याच्या पलीकडे पण अजून एक डोंगर आहे. डोंगरच बघा कसा आहे आणि त्याच्या पलीकडे पण आहे डोंगर चढायचे. तर ब्लॉग मध्ये खूप मजा येणार आहे, कॉमेडी सुद्धा जाम भरपूर असे होणार आहे, कारण की पोरा भरपूर आहे दादा, पब्लिक रास आहे.
पब्लिक राहते.
ये देख, आणि ऐसा डोंगर चढणे का है. चलो ब्लॉग में ऐसे कंटिन्यू रहा. पप्पी शॉट. सो गाइस, ही आमची पब्लिक. सो गाइस, हवा हा डोंगर चढायचे आपल्याला, कंटिन्यू राहा. ये बघा पलटण भरपूर आहे. जय रा पप्पी शॉट.
ए फोटो काढ ना एखादा स्टोरीला मस्त इथं.
नाही तू आपला डायलॉग कोणता आहे तो? चुपकाली कया फॅमी कॉलेज कॉपीराईट पडेल का? आरडा फक्त गाण्याला कन्फ्युज करा. सो गाईज, आम्हाला आता द्या तो डोंगर इथून चढायचे.
इधर जाने का है भाव.
सो बादशाह व्ह्यू बघा बादशाह.
पत्ता बोल, पत्ता बोल,
या या
पत्ता बोल.
कॉलेज. सो गाईज, आम्ही रस्ता चुकला. चला रस्ता चुकला.
का रे येत नाही मग येतो का रे?
तुम्हाला रस्ता माहित नाही तर पुढे कशाला थांबता मग तुम्ही बाई?
हा ते बरोबर मला पडला तुझा.
डायरेक्ट घरी.
आता तुला डायरेक्ट घरी चला.
अरे तेवढाच पाहिजे.
चला गाईज, आता दुसऱ्या रस्त्यातून चाललो आम्ही, रस्ता चुकला.
आ, कोणाला इथं रस्ता माहित नाही, आलत म्हणून आलत. ए बॅगी घरी ठेवून होता ना रे. कल्पेश, आपण एकदा गेलतो ना, खरं सांग.
हा तिकडून गेलो तरी तिकडूनच गेलो आपण.
अरे तुम्ही बॅग कुठे? फुकट खाऊ.
सो गाईज सो गाईज रस्ता वाईट लय काय लय. हे बघा कुठे चाललेत, रस्ता वाईट लय काय लय, कुठं पण चाललेत. काय रे जेरा, दोन शब्द बोल यांच्याबद्दल काय. काय? अरे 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 वाघे वाघाला, अरे वाघाला को. गाईज कुठं पण चाललो आम्ही. सो कंटिन्यू रे ऐसे. सो गाईज बघू शकता आम्ही रस्ता आम्हाला माहित नाही काढता रस्ता शोधता आम्ही, कुठून पण चाललो. या बा काटे बिटे डेंजर बाई परिस्थिती हे. पण आम्ही जाऊ आज, आज डायरेक्ट जाऊ. सोये बाई. गाईज बघा वाला वालातून वाला वालातून रस्ता काढला मी.
रस्ता माहित नाही मग येऊ नका ना.
हा ना, रस्ता लय चुकला आम्ही, कुठे पण भटकता. गाईज फायनली मी रस्ता शोधला, मॅपला टाकला ना आपण.
मला मागे टाकला, आता व्हिडिओ चालू केली तेव्हा ना माकड बोलते.
काय बोलतो सने, गद्दारी मत कर.
शॉर्टकट तुमच्या रस्त्यात आम्ही नाही.
चला गाईज, हे बाई पाऊस देखील भरपूर आलाय. ये भेटला भेटला भेटला, कंपाऊंड भेटला, कंपाऊंड कंपाऊंड.
काय बॅग ही बाय याची बी घेणार रे सागर.
सो गाईज रस्ता भेटला भेटला.
अरे
हे बघा असं आहे. सो गाईज भेटला आम्हाला, पाठी डायल लिहिले इकडे दाखवलं समोर. चला हे भेटला आताच, नाही चुकलो आपण, रस्ता बरोबर आहे. चला गाईज दमलो देखील बघा भरपूर दगडी, नशीब पाऊस नाही पडत बाई. बघ गायक गायक बघले आप्पा आमचा गायक आहे.
टेम टेम पाणी पड.
सो मित्रांनो आज फ्रेंडशिप डे आणि आम्हा माझ्या मित्रांना मी आलोय जंगलात घेऊन.
काय डायलॉग होता तो?
हे बघ तरी मोबाईल घेतलाय हातात, डोंगर लागले तरी.
चांगला बोले.
को
इथं दिख थोडा, इथं दिखा चला. भीमाशंकर.
चलो
कमले हो घेतोय बघ.
कमले बोल काय झाला.
हाय गाईज, आता काय झालं माहितीये का, ते असं दिसतात ताजं तावाने, पण सगळ्यांची फाटले. अरुण, मी वरती बघत नाही, मी खालीच बघतोय.
काय तू आता शिवून दे.
सो गाईज सगळ्यांचे जिरले हे पहिल्या डोंगराला. सो गाईज रस्ता बघा, जंगलातलं चिंबाड लागलं आम्हाला. रस्ता बघा,
बांबू बोलतात त्याला.
हा तेच ते काहीतरी. सो गाईज थोडासा राहिलाय बघा. चला गाईज चला. जीवन भाई दमला का, जिरली का?
आंघोळ झाले थांब सध्या.
तो बघ घाम फुटला तुला.
हा
जिरली नको बोलू अजून दाखव असं चढेल फक्त डोंगर
का काय बोलतो? ये बाई, ये बाई, याची जिरली, याची जिरली.
बघू.
जरी जरी फाटलेली शिवली होती तरी पण आता डबल आखी अशी
झाली झाली यांची. तो बघ, तो तर डायरेक्ट झोपलाय. आता आमचा पहिला डोंगर सा कम्प्लीट होते चढून पहिला.
ये खाली बघ.
ए, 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 पडशील. सो गाईस, इथून बादशाह दिसतोय. जीवन आप्पा की कुठे? जय जय को जीवन बोले. सो गाईस, सोनापाडा डॅम तो बघा. Look at this. Wow, location बघा. तुझ्या व चांबू नाही माझी नजर बर तुझी कंबर की हाय पपी शॉट. सो गाईज, हे बघा पोचलो आम्ही. ए हे काय करतोय? ये वारा बादशाह सुटलाय. सो इथून व्ह्यू बघा. यो यो डायरेक्ट झोपला. सनिया दोन मिनिटं गाणं बंद कर, कॉपीराईट पडेल. यो बा डायरेक्ट झोपला वन साइड.
अरे इथं बसावं लागे या.
सो गाईज, अमर हो डायरेक्ट जिरली पाहिजे. यो पायाच पडायला लागला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अभि सात अजून किती तीन का चार डोंगर करायचे?
तीन तीन असतील अजून तीन डोंगर चढायचे बाई.
तीन डोंगर.
गाईज, चप्पल तुटली. कुठे गेली चप्पल? तुटली
दोनदा चढलाय.
तुटली नाही, फाटली.
फाटली चप्पल. चप्पल तेव्हा आता चालता नाहीत.
हा, ये
डान्स डान्स खतरनाक आहे डान्स. काय तुला घेऊ? तू काय बसलाय, दमलाय, जिरले तुझी.
सोलंपाडा डॅम.
ए सरे, अरे गाणं बंद कर, दुसरा लाव ना, मराठी गाणं लाव ना मग.
अरे पोटा कॅमेरा कर कसा फुसफुस फासफुस
हे बाला दुसरा मराठी गाणं लाव ना.
तेच बोलतो मराठी गाणं नाही पाडत. अरे पण नंतर वाजव ना.
तू लाव रे, मी तिथं काहीतरी.
तो गा नाचल कसं काय नाचल काय?
गाईज,
जाऊन यायचे.
मी जातो, पाचशे दे तू पण.
सो गाईज, इथं पैंट लागले.
मला पाचशे दे दे. मी जातो का?
सन्या काय पैंट लागले? काय पैंट लागले?
अँब्युलन्स जाऊन यायचे.
त्यांना विचार.
मी पाचशे देणार माझ्या गाडीची चावी.
हे बघा, पाचशे पण काढले, पाचशे पण काढले.
अँब्युलन्स इथं जाऊन यायचं.
ही पण फ्री,
जा जा, नाही तिला कोणा.
ही पण फ्री.
मी पण पाचशे देणार.
हे बघ, हजार रुपये भेटलं.
अरे दे आता, गेलो मी. दे पैसे दे.
जा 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 सन्या बघ.
नाही दिला, नाही गेला तर व्हिडिओ कॉल करा. तिथं आम्ही सांगणार आहे, घेऊन या. रात्री
बघू आधार घेतलं.
दोघं का दोघं का एकटा बोलला होता ना तू, ती
हा.
काय आणायचे काय आणायचे त्याचे पैसे दे एकला.
पाटली का आता?
काय नको आणू तू, फक्त चप्पल आणि शंभर रुपयाची कंची दोनशेची त्याच्यातलंच घे, तो तुला पैसे देऊ टाकू.
आ बाकीचं सगळं तुला.
तुम्ही इथं थांबताव का?
हा.
अशा माणसाने पैसे दिलेत ना तर ते पैसे तू इकडे आम्ही कधीच नाही मागणार.
हा
तुला वाटला का दुसरा कोणी पैसे दिलेत का ते तू आम्ही मागू म्हणतो.
बघ.
म्हणेल का आता म्हणा तू एकटा बोललेला, जा एकटा जाऊन दाखव. सगळ्यात माझी व्हिडिओ इथंच मोठी होऊ दे.
बाराशे भेटत नाही, बाराशे भेटत.
काही त्यांचा प्लॅन बा, प्लॅन बघा यांचा. मने आता पार्टनर आला कानात काहीतरी सांगितलं.
जाऊ दे, प्लॅन कॅन्सल झालाय.
घाबरला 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 घाबरला.
म्हणाला तो अर्धा अर्धा घेऊ आपण.
हे घे तुमचे पैसे, हे घे.
नाही रे वाला.
ए बागल्या.
मारा मारा मार मार मार. सो गाईज पोचलो आम्ही, डोंगर चढलो. पहिला पहिला डोंगर चढलो.
अजून तो अर्ध नाही आला.
हे आमचे पब्लिक. इकडे पदरगड आहे, हे बघू शकता.
म्हणजे त्याला मला नाही का
ते कोणता गड आहे? पदर ना सन्या? सन्या हा कोणता गड आहे मग? पदर ना. सो गाईज पदरगड आहे, हे बघू शकता.
गाईज आम्ही तिथपर्यंत गेलो होतो, तिथपर्यंत तिथं तेवढं खाली दिसतोय ना, तिथपर्यंत गेलेलो.
जा ना पुढे जा, दिसत नाही. हा
पण आमच्याकडे रस्सी वगैरे नव्हती ना सपोर्टला, मग रिटर्न आलो. कारण तिथं तिथं जायला रस्सी लागते.
रशी लागते का?
तोडून नाही मी सांगत गाव.
सो गाईज आता आम्ही चाललो. हे बघा
हाय गाईस, ते गवारी घे.
दे ऑर्डरला विडारला दे आता उष्टा काय गवारी
ए हाय गाईस, ते गवारी घे.
अजून ऐक ना, आपण शेणा
घेतो ना. बस
मनीष
कुंकी कोणी टाकली?
घेऊ ना, घेऊ घेऊ घेऊ.
जीवन मला पण
तुंगी कोणती इकडे?
आणि हे पाणी बघा भरून घेत. किती वंडे रे?
उडी मारून बघ ना.
सो गाईज इथे आम्हाला कुंड भेटलाय.
हा मीच करून गेलतो.
जीवन
नो गाली ना.
नो गाली गाली देना मना है. सन्या खाऊन मला नाही दिला लेकरांनी.
सफरचंद घालला ना
तो पण तोडूचा यांनी दिला.
मग मी काय करू, मलाच पडायला भेटला.
गाईज माझ्यावर प्रेमच नाही सन्याचा. सफरचंद मला नाही दिला.
मी बोललो इमानदारी,
मी डायरेक्ट
मी
ए ए, ए, जीवन इमानदारीत दे
मी बोललो
मी इमानदारी
येईल ये केल्यांचा चुरा केला का
दे दे दे.
अरे आयला दोन्ही केल्यांचा चुरा केला. आधीच पिकलेली होती
नाही. साने एक फल काय उचलला, कॅर उचलला,
यांना काय भेटणार नाही.
नाही केलं दिला फेकून.
तू काय उचलला? सफरचंद उचलला. मी डायरेक्ट आलो, निघलो बाहेर.
नाही रे तुम्ही
सन्या सन्या याच्यात तुझे आयटम आहे का भाऊ?
एक थाप दिली तर काय
काय तिथं म्हशी आहेत सन्याचे आयटम इथं.
दोन दे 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 आता म्हणा.
अरे बोना
आणि गाईज
तू
देतो ना दोन
पाठीमांग
खा ना सगळा
तीन आहे रे.
पदरगड आहे.
असू दे ना मग, तू खा ना.
हे रील बनवूया एक मला दे.
तू आहेस का बरं?
ए तिथं रील बनवायचं आहे का आधी?
हा ए पॉवर बँक दे, चार्जिंग संपली माझी. सो गाईज मान आम्हाला वाटलं माणसं नाहीत पण आहेत.
अरे इथे इकडेच
डेंजर आहेत बेकार
नाही घर आहे रे.
लाले लाले
डेंजर. नात करते का भीमाशंकर पायी यावंच लागतंय एकदा तरी.
यावंच लागतंय.
हे गाणी लाव, मराठी गाणी लाव. सो गाईज
आपण का माझी स्टार्टिंग पासून
यो बा वन साइड नाचतोय. हा बाई, अरे नाचा नाचा जाचा बाई, टेन्शन नाही.
टाका दिला मला.
<laughs> धागा दिला. तो गाईज क्लायमेट बघा, इथून बादशाह दिसतोय आणि खाली दरी आहे. नात करते का खाली दरी आहे इकडं.
गिरेकाला मला.
सो गाईज माकड बघा, माकड माकड माकड. आणि इथे आमची माकरा.
ओ मित्र इकडे.
पप्पा एक फोटो घे.
सो गाईज अमर भाऊ सेवा करतोय आमची.
खाऊन बघ. अरे चाळीस रुपये एकाचा, पण एका एकाने हा, एकाने अर्धा अर्धा करा, पण लागतो ना.
होईल वीस वीस दिले तर.
हे जीवन एक दोन आता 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 झाली मागे. दाखवलाच का अरे, दाखवलाच का त्याला? मस्त आहे जीवन.
नको
अरे एक दाना दे मला. पाणी पित माझी आठवण काढतो काय? दमलत दमलत. सो गाईज पिंडी आहे, पिंडी आहे. ये दोन डायरेक्ट या झालं पावर पावर डाऊन ना ना झाली संपली, जिरली <laughs> जिरली त्यांची. गाईज जंगल बघा, जंगल. जीवन कोणाशी तरी व्हिडिओ कॉलवर बोलतोय. काय रे जीवन्या, काय
ए याला सांग रे कोणाशी बोलतो ते. याला सांग बोलतो व्हिडिओ कॉल कोणाशी तरी बोलतोय.
कोण आहे? चालत गाईज आता आम्ही तिघच आहेत आणि मस्त चॉकलेट खातो.
अरे लावला तुला.
थांब, रस्ता बघू शकता जंगलामध्ये पाऊस पडतोय पण आमच्या अंगो पाऊसच नाही पडत.
हर हर
महादेव छत्रपती शिवाजी महाराज के
जय जय श्रीराम.
भाई, जय श्रीराम. भाई टॉपचा आवाज डायरेक्ट नात करते का?
माझा नंबर होता का आता?
अरे बोल.
आम्हाला पण घे.
आणि
कांदा ले लो, बटाटा ले लो, चालो.
हे बघ कांदा ले लो. हा हे बसलं तिथे.
स्पॉन्सर आजचे स्पॉन्सर कमलाकर रसाल.
ठीक आहे,
वाशावर जाऊन बसाल.
पप्पी शॉट.
पप्पी शर्ट.
सो गाईज फायनली आम्ही पोचलो माची आंब्याची इथे.
हाय गाई हाय गाई.
आणि व्ह्यू बघा बाई बादशाह.
नाही तो वरती नाही पोचलो अजून.
नाही रे माची आंब्याची इथे बसला बाई काय.
मग तू मागे पोचला पोचला करतोय.
अरे म्हणजे इथे रे पण व्ह्यू बघ ना, इथं बादशाह दिसतोय.
मग तू खेळू नको ना.
सनसेट होतोय. हे बाई येऊ चाडाचे बाई किती मोठं आहे ते बघ, वरती चाडतात लोका. ही बघ, ही बघ, ही बघा.
हे आमची पब्लिक. यो अरे डापण्या डापण्या काय आहे त्याला काय लावलंय?
गरिबी आली.
गरिबी आली. हे बघ हे बघ हे बघ काहीतरी खाऊ घेतोय. काय काय हॉटेल दाखव, हॉटेल भाग्यश्री यावंच लागतं, नात करते का? सो गाईज आता हे बघा इथून तो डोंगर चढायचे माची आंबा म्हणून आहे. आणि फायनली आता आमचा जयेश चढतोय. यो बघा स्टंट बघा, इथून चढायचे. आता आमचा गेम स्टार्ट झालाय. सो पब्लिक आपली येते एक एक. चला कंटिन्यू राहा, कारण इथून खूप मजा येणार आहे. तुम्हाला व्ह्यू तुम्हाला डायरेक्ट दाखवतो, प्रत्यक्ष डोंगराचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा आहे कसं आहे बाई. डोंगर चढायला लागलो ना, फाफू फाफू करायला लागलो आम्ही. काय जीवन
हे बड़े बड़े देशों में छोटी छोटी बातें रहती है.
होते रहती है. डायरेक्ट खाली आत पण नाही होणार खरंच. सगळ्यात अमर भाऊ थकला आणि जीवन बघा कुठून पण शिरतो का जीवन. ही व्हिडिओ घरी दाखवला तुमच्या कुठे पण नको शिरू माझ्या लेकरा भावा. शिस्तीत चालला येड्या, नाही शॉर्टकट काय नाही मारायचा. हे बाई इथून चाललेत. अरे एवढा भारी रस्ता आहे माझ्या लेकरा, चल ना इकडून. हा तर मित्रांनो तुम्ही मला एवढा सपोर्ट केला ना भाई, एवढा कोण प्रेम करतो का रे भाई? अरे सात महिन्यात तेरा हजार सबस्क्राईब कंप्लीट. तुम्हाला हे बघ इथून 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 thank you puppy shot.
घबराच आवाज नाही त्याच.
So guys खरंच thank you thank you धन्यवाद. भावाला पुढे नेता.
गबरच नाही इतना तुला उचलून न्यायला लागला म्हणून.
गाईज रस्ता बघा असा पाण्याने खचलाय आणि इथून व्ह्यू व्ह्यू एन्जॉय करा बाई. नाद
खांडस
तिकडे खांडस आहे, चल ना पुढं चल ना.
जवळच आहे.
सो गाईज व्ह्यू बघा, व्ह्यू वाश्या. सो गाईज व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू.
मी समजू शकतो तुला दम लागलाय, पण एवढा कला कुठं तुम्ही
अरे सांगाल का व्ह्यू बघा, व्ह्यू एन्जॉय करा. आणि त्यातून आम्ही चालतो. जीवन मी हरेश तिघच जाणार बाई. वन साइड मध्ये मार्केट खाणार आहेत.
बाकी सगळी दमली.
सो गाईज इथून व्ह्यू बघा ना बाई, वाश्या ना. आणि वरती जायचे, भरपूर वरती जायचे. आणि हे बघा थकले. आणि गाईज आम्ही कुठून आलो जेवण तिकडून ना,
हे बघा, याच्या पलीकडे आपला गाव आहे.
हा त्या डोंगराच्या पलीकडे तो डोंगर चढलो आम्ही.
इथून असं आलो, त्याच्या पलीकडे माझा गाव आहे. इथून आलो, हे सपाटी लागून असं असं असं, इथून असं असं असं, इथून असं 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 इथं आलो.
असा असा असं असं इथून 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 इथं इथं आला. सो गाईज तुमच्यासाठी एवढी मेहनत करून व्हिडिओ काढतोय.
काहीच करू पण
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पळाले. सो गाईज खरं सांगतो, अरे तिकडे जिरली ना बा, फाटली शंभर टक्के सिरियसली. आम्ही त्यात पळत आलो बाई, सगळे पाठीमागे. सो गाईज चिकाट देखील भरपूर झाला, कारण पाऊस थोडा थोडा पडला, चिकाट झालाय.
तुम्ही आले तर सांभाळून या.
सांभाळून या वन साइड मध्ये.
अजून दोन डोंगर चढायचे.
बोला हर हर महादेव. आवाज पाहिजे बाई वन साइड मध्ये.
भले उद्या बसला तरी चालेल, कसा बसला तरी चालेल.
हा पण आता आता मरणाचा दम लागलाय. ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा. सो बादशाह वरचा व्ह्यू बघा. या
कसा पडला तर डायरेक्ट जाईल.
नाही वाढणार, कवर काढलाय त्यासाठी. सो गाईज
येडे, डाबी टाकू. हो, आम्ही ना पकडतात लगेच.
इथून व्ह्यू बघा. सो बादशाह व्ह्यू दिसते ना. कॅमेरा असा बंद तिकडं माझी सगळी.
आम्ही कुठे दिसतो
या ना, दिसाल दिसाल तुम्ही कडलं.
मैदानात आता घे.
हर हर
महादेव,
सो गाईज
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. सो गाईज बादशाह दिसतो इथून. हे वरती बघा, वरती बघा, इथून लय भारी स्टोरी टाकायला होईल ना. चला बस. काय ब्लॉग चालू केला तसा अमर होणे गाणं बोलत होता, बंदच झाला बाई. बोल तू आज बोलला तरच पुढे राहशील.
पुढे जाशील
तू बोल,
मी आहे, तू बोल.
आई मागन.
राम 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 राम
सो गाईज इथून इथून बघा व्ह्यू.
राम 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 राम. आये आलो.
रस्ता लय खतरनाक आहे बाई. नशीब सेल्फी स्टिक आणले आपण. वन साइड मध्ये मार्केट.
नाही हरीशला धरायला लागला असं.
हा काढून घ्यात लंबे होते.
एक वेरा आई तुझी भरील.
इथून इथून व्ह्यू बघा, इथून व्ह्यू. सो बादशाह
ब्युटिफुल. वाव
बादशाह दिसते. तेच मागन
आये माऊली.
सो बादशाह व्ह्यू.
बादशाह का? चला गणपती आलं पाचशा राणी एका सगळं बघू.
चला बोला मोबाईल आणि
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी,
जय जय शिवाजी, जय भवानी, महादेव
हर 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 शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज की.
महादेव, जय. सो गाईज अजून एवढ्या वरती जायचंय आणि बघा वातावरण बादशाह दिसतंय.
उधर उधर जाने के लिए
सो गाईज एक नंबर क्लायमेट झालाय. आणि हे बघा, हे बघा काय स्नॅप टाकते.
IPhone fourteen.
काय बोलतो या, कसला वारा सुटला बाई खतरनाक. या सह्याद्रीचा वारा घ्या. वाव, हे दिवस बाबा जीवन मिस केला असता आला ना आमच्या दिप्या, खतरनाक मजा केली आम्ही.
भावा मिस केला असतो तू. दिप्या मिस केला तू.
गाईज यो रस्ता बघा.
काप्या ते व्हिडिओ मला पण पाठवा का तू.
हा हा तू बोलला ते ना. हा हो गाईज आता आम्ही इथे थांबतो, डबा खातो. डबा कुणी नाही आणला, फक्त अमर भाऊने आणला.
और जंगल में मंगल करने वाले भाई.
चलो गाईज डबा बघा अमर भाऊनीच आणला.
ईश्वर ये दिनूदा ये.
आणि त्याच्या आता एवढं जण एवढं जण.
आतमधला व्यू आहे ना एकदम बेकार आहे, बेकार.
हा
एकटा पर्सन ना कधी मला
पावडरला मी आहे का सांगतो ना तुझ्या सात सात तुकडं होती.
आणि guys
कोणतं तिकट
view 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 बघा गाईज कसा.
तर काही मी आता बघ आहे.
सो गाईज हा हा
काप्या काप्या
हे हे प्रत्येकाने चौकण चौकण हे चौकण चौकण घे.
हे बघ, हे बघ, अशा चुमऱ्या अशा चुमऱ्या नका रे करू.
हे कुणाला घेतो?
मला दे मला दे. जय जयरा प्रेम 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 भावा.
काका वाचला काय सगळं?
चौकण चौकण झाले का?
चटणी जास्त घ्या. तिथं मोबाईल पडला माझा.
चटणी संपली पाहिजे. नेमकं चौकण चौकण वाटायला
ए
हे बघ हे बघ
आलं.
चटणी बिंदास घ्या, तिखट नाही.
कशा चुमऱ्या चालू आहेत.
परफेक्ट चौकण चौकण आली का? I go
जरा बा- भाजी दे अमर थोडी एवढी
घे चटणी, तिखट नाही, कापून टाका.
बाय गाईज.
या चटणी भाकर एक नंबर.
चला गाईज आता आम्ही थोडी काय नाही हो पण भाकर खाऊन घेतो. कंटिन्यू राहा. सो गाईज माझ्यासोबत आपला भाऊ जयेश रसाब. मौसम काय कसला बादशाह झालाय ना. ही तिकडं धुका बघा ना गाईज, खरं सांगतो वन साइड मध्ये कसला वातावरण.
मान्सून भाई
ज्या एवढ्या जंगलामध्ये आम्हीच आहेत, आमचे बलटन. हे बघा मस्त चालू आहे त्यांची. आणि बादशाह भीमाशंकर अभयारण्य. मौसम मौसम बोलता है भाई, जंगल बोलता है, सबको खोलता है. सो कंटिन्यू रह. यांचा काय चालू आहे?
हा दिली चल दिली चल ठरला चल.
साण्याची नाही गाडी मी चालवणार.
सन्याशी कुणी पण चॅलेंज नका करू, तो अर्धंगीत फिरतो. सन्याने मागाशा बघितलाय, पैशांचा चॅलेंज लावला लय फिरला.
ए
जायचा नाही घेऊन पैसे दिले का तुया.
नाही असं नाही इथं दोन हजार दिलं इथं. ए घाबरू नका पैसे.
हा चल दोन हजार देतो सन्याचा इथून.
हा दे दे गेलो दे.
अच्छा का नको मग माझ्याकडेच नाही तेवढं.
ए घाबरू नको बाई, स्पेंड चालू चल.
ओय मोठी बी एम डब्ल्यू देतोय बघ.
आई शपथ आई शपथ मी गेलो असतो माझ्या एक बी करतो मी गेलो असतो.
शिव नको देऊ.
बाई काला फुकट जायचा परत जायचा याचा काय पैशांच्यासाठी.
काय बोलत एवढा लांब आलतोय. सो गाईज या धुका बघा कॅमेऱ्यावरती आलाय, डायरेक्ट कॅमेऱ्यावरती आलाय धुका.
काय दिसत नाही, डायरेक्ट दुःख येतोय कॅमेरा ती. सो गाईज, फायनली आता आम्ही पोहोचलो आणि मरणाचा दम लागलाय. आई शपथ, परत येईल.
अरे दोस्तीत वाद गेलाय पण बॅग घेतल्या त्या बॅग घेतली तू गप.
दोस्तीत दोस्तीत वाद, गद्दारी केले, गद्दारी केले माझ्यासोबत. सो गाईज, आम्ही फायनली पोहोचलो. बघा, कर्जत पण दिसतोय आणि आम्ही पोहोचलो आता वरती डायरेक्ट, काय नाही चढा. आणि धुक्यामुळं दिसत नाही काय, समजून घ्या थोडा.
काय दिसतं का?
हे बघ, चला, कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू.